रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, दोन तीन अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत. पहिला विषय आहे ईश्वर निंदा, ज्याला इंग्रजीमध्ये ब्लास्फेमी म्हणतात. हा कायदा भारतातही आहे, जो इंडियन पिनेल कोड 295A आणि 153A अंतर्गत येतो. जसा हा कायदा भारतामध्ये आहे तसाच तो पाकिस्तानमध्ये सुद्धा आहे. यामध्ये मोहम्मद पैगंबर, त्यांच्या पत्नी, कुटुंब यांच्याबद्दलचा अनादर आणि त्या संबंधीचं वक्तव्य ते सुद्धा मुद्दा म्हणून करणं, या वेगवेगळ्या अशा यावर सजा आहेत. आता मी हे का सांगत आहे ते लक्षात घ्या. आताच एका 22 वर्षीय युवकाला या कायद्याअंतर्गत मृत्यूची सजा झाली, तर एका 17 वर्षीय युवकाला आजीवन कारावास. अनेकदा पाकिस्तानमध्ये यावरून मॉब लिंचिंग झालेलं आहे. 2021मध्ये पाकिस्तानमध्ये एका श्रीलंकन व्यक्तीला गर्दीने मारून नंतर जाळून टाकलं. ऑगस्ट 2023मध्ये जनावाला शहरामध्ये अनेक चर्चेसला आग लावण्यात आली. आरोप होता पवित्र कुराण या धर्मग्रंथाचा अपमान. 2009मध्ये पाकिस्तानमधील पंजाबमध्ये 60 घरे जाळण्यात आली आणि 6 हत्या झाल्या. भारतासारख्या देशामध्ये सुद्धा मॉब लिंचिंगच्या घटना झालेल्या आहेत. आता या 2-3 वर्षामध्ये त्यामध्ये कमी आलेली आहे. मित्रांनो, ईश्वर आहे की नाही, परंतु तो अनेकांच्या भावनेशी जोडला गेलेला आहे. आपलं संविधान प्रत्येकाला ईश्वराची आराधना करण्याची परवानगी देतं. मित्रांनो, आपण कायद्याच्या बाजूने आहोत, पण कायदा हातात घेण्याच्या बाजूने अजिबात नाही. मित्रांनो, मला येथे हे सांगायचं आहे की आपले महामानव हे आपल्यासाठी ईश्वरापेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहेत. त्यांचा अपमान करणारासाठीही किमान असा कडक कायदा हवा. किमान 5 ते 10 वर्षे जेलची सजा हवी आणि अपराध मोठा असेल तर आजीवन कारावासाची सजा हवी. मित्रांनो, आता सावरकर चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झाला. त्यामध्ये त्यांनी जी बाबासाहेबांची प्रतिमा दाखवली ती मुद्दामहून ठरवून बाबासाहेबांचा अपमान आहे. ती प्रतिमा पाहून तळपायाची आग मस्तकाला गेली. मित्रांनो, मला वाटतं किमान बाबासाहेबांचे अनुयायी तरी या देशात आज आहेत. सर्वांनी तो ट्रेलर पाहावं, कदाचित चित्रपट चालावा, त्यावर वाद व्हावा म्हणून ते चित्र टाकलेलं असावं. कारण काहीही असो, पण यावर शासनाला असा अवमान करणारावर एक कडक कायदा करायलाच हवा. मित्रांनो, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर आणि सर्व महामानवांचा अनादर, खोटा इतिहास लिहिणारा अशा सर्व विरोधात, या महामानवांची बदनामी करणारा विरोधात असा कायदा हवा. भगतसिंह कोश्यारीने जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा फुलेंचा अपमान केला तेव्हा ही मागणी समोर आली, पण पुढे त्यावर काहीच झालं नाही. बाबासाहेब हे संपूर्ण जगाचे आदर्श आहेत. बाबासाहेब दिसायला एकदम देखणे आणि रुबाबदार होते. असं असताना त्यांना अशा स्वरूपात दाखवणं हे मनाला वेदना देणार आहे. मित्रांनो, या देशामध्ये मनुस्मृतीचा पार्ट 2 सुरू आहे. यामध्ये मोदी सरकारने अगदी ठरवून सर्वसामान्यांना बेरोजगारीच्या, पोटापाण्याच्या प्रश्नामध्ये अडकून ठेवले. अशामध्ये महामानव चळवळ अशा गोष्टींकडे वेळ द्यायला लोकांकडे वेळच उरलेला नाही.
मित्रांनो, यावर तात्काळ ठोस कायदा हवा आणि असा अपमान करणारा कोणीही असो त्याला जामीन सुद्धा मिळाला नाही पाहिजे व अशावर देशद्रोहाचं कलम सुद्धा लागलं पाहिजे, कारण महामानव म्हणजे देशाची अस्मिता आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी उर्फ RSS सगळ्यांना गिळंकृत करत आहे. एकनाथ शिंदेंना लय मजा वाटली भाजपसोबत जायला. खरं तर एकनाथ शिंदे सुद्धा ईडीच्या किंवा बीडीच्या धाकाने मुख्यमंत्री झालेले आहेत. मुख्यमंत्री हो नाहीतर ईडीच्या चौकशीला समोर जा. मग बिचारे शिंदे काय करणार? आता युतीमध्ये त्यांना त्यांचे जे विद्यमान खासदार आहेत तेवढ्या जागा तरी मिळणं हा अगदी नैसर्गिक नियम आहे. पण जागा वाटपात भाजप त्यांचा पार दाबून चेंगरून टाकण्याचा त्यांना प्रयत्न करत आहे. भारतीय जनता पार्टीचं म्हणणं आहे की तुम्हाला आम्ही ईडीच्या जाळ्यातून वाचवलं, त्याची किंमत तर तुम्हाला मोजावी लागणारच आहे. मराठा आरक्षण प्रश्नी अगोदरच हे क्लिअर झालेलं आहे. एकनाथ शिंदे हे केवळ नामधारी मुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्राच्या इतिहासात सर्वात कमजोर मुख्यमंत्री म्हणून नोंद होईल. खरं तर एकनाथ शिंदे आणि सर्व आमदार खासदारांनी एकत्र येऊन भारतीय जनता पार्टीसोबत आरपारची भूमिका घ्यायला हवी होती, पण ते कशाला भीत आहेत? निश्चितच काहीतरी फार मोठं गबाळ असणार आहे. मित्रांनो, सेम तीच कहाणी अजितदादांची आहे. राजकारणातील दादा माणूस, पण पार फुसकाबार झालाय दादांचा. दादांची अवस्था सांगण्यासाठी माझ्याकडे शब्द सुद्धा नाहीत. मित्रांनो, तुमच्या माहितीस्तव सांगतो, एकेकाळी मी सुद्धा दादांचा फॅन होतो. मला दादांचं बोलणं, त्यांचं राजकारण खूप आवडायचं. एवढी राजकीय समज नव्हती तेव्हा. अगदी आपण सर्वसामान्य लोक भावनिकदृष्ट्या जसं राजकारणाकडे पाहतो तसंच मी सुद्धा राजकारणाकडे पाहत होतो. त्या दादाची अशी अवस्था पाहून त्या दादाकडे हसावं की बिचारा दादा म्हणून सोडून द्यावं. दादाला मुख्यमंत्री व्हायचं होतं, पण आता पार वाट लागली दादाची. आता एखाद्या मंत्रिपदासाठीच घासघीस करण्याची वेळ दादावर येणार आहे. लोकसभेमध्ये तर अशी पंचायत झाली आहे की अगदी अवघड जागेचं दुखणं ना धड सांगताही येईना आणि दाखवताही येईना. मित्रांनो, तरीही मान्य prakash ambedkar साहेब या सर्वांच्या बाबतीत सहानुभूती दाखवतात, कारण त्यांचं म्हणणं अगदी रास्त आहे. जेलमध्ये जाण्यापेक्षा कुटुंबालाही जेलमध्ये जाण्यापासून वाचवण्यासाठी हे भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले आहेत. पण भारतीय जनता पार्टी सुद्धा एक जेलच आहे. मनुवादाचा विळखा भारतीय जनता पार्टीने टाकलेला आहे. दावणीला जसा बैल बांधल्यानंतर मालक टाकीन तेवढंच खायचं आणि तेवढंच काम करायचं, अशी या नेत्यांची अवस्था झालेली आहे. मित्रांनो, जे होतं ते चांगल्यासाठीच, कारण या प्रस्थापितांना कितीही सांगितलं तरी अक्कल येत नाही. ते जसे जसे कमजोर होतील तसं तसं वंचित बहुजन आघाडीसाठी संधी निर्माण होणार आहे. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीत सुद्धा माननीय prakash ambedkar साहेब सोडले तर इतर पदाधिकारी पक्ष वाढवण्यासाठी फार प्रयत्न करताना दिसत नाहीत.
आतापर्यंत निश्चितच पक्षाची वाढ झालेली आहे, कार्यकर्त्यामध्ये एकजूट आहे, पण ज्या पद्धतीत अगदी बूथ बांधणीपासून ते प्रत्येक मतदारसंघामध्ये स्ट्रॉंग उमेदवार तयार करण्यापर्यंतचा प्रवास व्हायला हवा होता तो पाहिजे त्या प्रमाणात झालेला नाही. ही जी व्हॅकन्सी निर्माण झालेली आहे ती वंचित बहुजन आघाडीने जर भरून काढली नाही तर त्या जागी दुसरा कोणीतरी येईल, हा निसर्ग नियम आहे आणि त्यानुसार कामाला लागा. आपल्या या सर्वांवरच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्णारी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.